रामकृष्ण हरी बाळांनो, कसे आहात आपण? पाहत राहा आपल्या चॅनलवर. मी रविवारची कहाणी सांगतो तुम्हाला, तुम्ही लक्ष देऊन ऐका पूर्वक. एक राजा होता. राजाला एक मुलगी होती. ती दररोज जेवण करायची, दही आणि भात खायची आणि ती दही आणि भात खाऊन वस्त्रीच्या कडेला याची हात धुयाची. मग असं धुता धुता ती लहानाची मोठी झाली, बारा वर्षाच्या वरून होऊन गेली. मग पुन्हा ते नंतर झाड फुटलं. झाड फुटल्यानं त्या रा त्या दही दूध दही भात खाऊन हात धुतले त्याचं झा झाड फुटलं.
कशाचं झाड फुटलं? हां.
मग त्या राजानं पण केला की हे झाड जर कोणी ओळखीलं तर माझी मुलगी त्याला देतो, असा पण केला.
हां, हां.
मग ते दोघी मायालेकी पूर्वी संडास नव्हते, ते जात होते बाहेर संडासला.
हां.
मग दोघी मायालेकी संडासला गेले. तिथे एक वाघाची जाळी होती, त्याच्यामध्ये वाघ होता.
हां.
मग ते वाघ होता तर ते दोघी मायालेकीचं बोलणं चाललं, बाई आता तू दहीभात खाऊन हात धुतलेलं झाड निघालं, हे कोणाला लक्षात येईल, कोण ओळखील, कोणाला लक्षात येईल, कोण ओळखील, अशी तिला चिंता पडली तिच्या आईला. मग तिची आई लेकीला बोलू लागली, का गं बाई आता हे हा असं झाड कोण ओळखल, कोणाच्या लक्षात येईल?
हां.
मग ती पुन्हा म्हणजे बघूत म्हणजे कोणीतरी वर असेलच की म्हणजे. मग ती ऐकली गोष्ट वाघानं.
हां.
मग आता राजाने एका दिवशी प्रोग्राम ठेवला त्याचा की गावोगावचे राजे, देशोदेशचे राजे, मोठे मोठे असे बोलवले.
हं. हां.
बोलवले आणि सगळे मंडळीमध्ये आले.
हां.
कोणालाही ओळखेना. तितक्या माणसामध्ये वाघ आला डिरक्या देत. लोक भिवू लागले.
हां.
मग भिलू भिवू नका म्हणले, वाघाला वाचा फुटली, नका भिवू म्हणले.
हं.
मग राजानं मग आता सगळ्यांना ओळखी हार घेऊन उभी राहिली ती राजाची मुलगी.
हां.
आता कोणालाच ओळखेना. आता राजाला चिंता पडली की माझी लेक आता कोणाला हार घाला, कोणी काय वर मिळते की नाही, अशी त्याला चिंता पडली.
हां.
मग त्याचं तोंड एवढंसं झालं लहान, ते आश्चर्यपणानं बसला. मग तितक्यात वाघ आला. म्हणजे वाघ डिरक्या देत आला की वाघ टेजवर जाऊन उभा राहिला.
हां.
मग म्हणले मी ओळखीतो, मी सांगतो म्हणले. मग आता त्याला काय वाटले, ओळखील त्याला द्यायची होती, तिथे वाघन बिगन काहीच माहिती नव्हती, फक्त वर होता की ओळखील त्याला द्यायची. मग वाघानं म्हणले मी ओळखतो, मला देता काय? आता ज्यांना ओळखील त्याला द्यायची म्हणली. मग वाघानं ओळखील्याबरोबर का राजाच्या लेकीनं हार घातली. हार घातली, वाघासोबत लग्न लागलं. ते आता त्याच्या जाळीमध्ये आला, वाघानं नेलं संग. मग असं जानेवारीमध्ये पुस महिना आला. पुस महिन्याची रविवारी बायका पूजा करतात, हळदी कुंकाचा नारायण काढतात, मग त्याला वांगं दाखवतात, खिचडी ठेवतात, ब्राह्मणाला देतात, गंगेची स्नान करतात. असं करून मग त्याने सगळेजणं नारायणाची पूजा करून दिवस असताना जेवायचं, चहा पाणी आधीच पियाचं, पुन्हा दिवस माळ्यानं पाणीसुद्धा पियाचं नव्हतं.
हां. हां, हां.
असं नियम त्याचा होता नारायणाचा. मग असं झालं.
हां.
मग पुन्हा ते हे केली. मग आता ती तिने रविवार केली, बायका जाऊ लागल्या गंगेला, आपणही गेली, नारायण काढली, पूजा केली. नवरा वाघाला संगत दोरी बांधून अशी वरी गरड्यावर उभी केली आणि तिने आंघोळ केली.
हां.
तिच्या पाण्याचे ठेंब उडाले वाघाच्या पायावर, की पाय तेवढे माणसाचे झाले.
कुठं? हां.
मग ती आता ती बघी लक्षच दिली नाही.
हां हां.
दुसऱ्या रविवारी अशीच उठली, गंगेला गेली, स्नान केली. वाघाचं पुन्हा आता असं बंबी परत आली तर नारायणाला प्रार्थना केली. लोक म्हणतील मला की वाघासोबत लग्न केलं आणि पुन्हा आता असं माणूस कसं आलं म्हणतील, मला दिलास तर दिलास माणसाचा जन्म, पण वाघाची काहीतरी खूण ठेव, अशी नारायणाला प्रार्थना करू लागली. मग ते नारायण प्रसन्न झाले, म्हणजे वाघाची खूण ठेवतो बाई, चिंता नको करू तू, मग असं म्हणले.
हां. हं.
मग तिनं पाचव्या आयतवारी अजून वाघाला सोबत नेली गंगेच्या आंघोळीला, मोरी बांधले, पूर्ण झालं पाठीमध्ये तेवढे असे पाठीवर पट्टे बसले वाघाचे.
हं.
मग आता ती आली, मग बापाला सांगून धाडलं दुसऱ्याच्या हाती, का तिला बापाला खरं वाटलं नाही. मग ते राजा अजून पुन्हा येऊन बघून राजाला ती सगळी खून दाखवली, हे बघा माझ्या नारायणाच्या कृपेनं हे झालेलं आहे म्हणली.
हां.
मग बाबा बा तिच्या राजानं जाऊन गावाकडं जाऊन बँड बाजा मेना आणून लेकीला जावायला सगळ्याला खून दाखवली, हे बघा माझा जावई वाघ होता ते माझ्या लेकीच्या नारायणाच्या कृपेनं असं माणसाचा राजा झाला म्हणून सांगू लागले.
हां. हां.
हारं घालून दोघं आनंदानं राज्य करू लागले. साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तर सुपाळ, असंच तुम्ही चांगलं करा, तुमचं चांगलं देव करो.
हां. हां, तर तुम्हाला ही जर कहाणी रविवारची आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा, ज्याची I D आहे व्लॉग्स योगेश्वरी म्हणून. पटकन त्याला पण फॉलो करून टाका. तर बाय बाय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.